ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वस्त्रनगरीत होळी पूजनाचा सण उत्साहात, बालचमूंच्या टिमक्याच्या आवाजाने सणाच्या आनंदात भर. कष्टकऱ्यांची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वस्त्रनगरीत आज रविवारी दुर्गुणांचे दहन करून चांगले गुण आत्मसात करत आयुष्य सुख समृद्धीचे हो अशी प्रार्थना करत धार्मिक पद्धतीने होळी पूजन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालचमूंचा होळीभोवती टिमक्या वाजवून करण्यात येणारा जल्लोष हा सणाच्या आनंदात मोठा भर घालणारा ठरला.
गेल्या काही दिवसापासून होळी सणाची चाहूल लागताच बालचमूंनी गल्लीबोळात टिमक्या वाजवत शेणी व पैशाची वर्गणी गोळा करण्यासाठी मोठी लगबग सुरू ठेवली होती. आज रविवारी शहरात विविध ठिकाणी सकाळी पाच शेणी त्यावर एरंडाची फांदी लावून घरगुती होळीचे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यानंतर सर्वांनी होळीचे दर्शन घेऊन मनोभावे प्रार्थना केली. यावेळी बालचमूंनी टिमक्या वाजवत प्रज्वलित केलेल्या होळीभोवती पाच फेऱ्या मारल्या. यानंतर सर्वांना पुरणपोळी, साखर, खोबरे असा नैवेद्य वाटप करण्यात आला. सायंकाळनंतर शहरातील विविध ठिकाणच्या तरुण मंडळांनी चौका चौकात सार्वजनिक होळीचे पूजन करून ती प्रज्वलित केली. यावेळी बालचमूंचा होळीभोवती टिमक्या वाजवत होणारा जल्लोष हा सणाच्या आनंदात मोठा भर घालणारा ठरला. या सणाच्या निमित्ताने दुर्गुणांचा नाश करून चांगले गुण आत्मसात करत आयुष्यात समृद्ध करण्याचा संदेश देण्यात आला. तर काही मंडळांनी सिगारेट, तंबाखू, गुटखा आणि आरोग्याला हानिकारक असणाऱ्या वस्तूंची पाकिटे होळीत दहन करत समाज प्रबोधनाचा केलेला अनोखा प्रयत्न कौतुकास्पद व सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.